जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज मैत्री दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देत आहे. मैत्री दिन म्हटल्यानंतर वर्षातून एकदा सर्वांना आपल्या मित्राची आठवण येते. पण मैत्री कशी असावी? एके ठिकाणी रहीम नावाच्या कवीनं असं म्हटलंय की रहीमन प्रीती न कीजिए जस खीराने कीन, ऊपर से तो दिल मिला भीतर फाके तीन. रहीम नावाच्या फारसी कवीनं असं म्हटलेलं आहे की प्रेम करायचं ते मनापासून करा, खिऱ्यासारखं किंवा काकडीसारखं प्रेम करू नका, ज्यात आत तीन भाग असतात आणि वरून एकच दिसायला एक भाग दिसतो. परंतु मैत्री अशी निर्भेळ, निर्मळ आणि स्वच्छ असावी. आणि अशा प्रकारे या मैत्री दिनाच्या निमित्ताने काही उदाहरणे आपल्यापुढे ठेवताना मला आनंद होत आहे. कारण आपण महाभारतामध्ये पाहिलं तर श्रीकृष्ण आणि सुदामा यांची मैत्री संदीपनीच्या ऋषीच्या आश्रमापासून आहे होती आणि तशीच राहिली. पुढे सुदामा हे गरीब ब्राह्मण आणि श्रीकृष्ण हा राजा झाला मथुरेचा, पुढे द्वारकेचा. आणि अशा प्रकारे एक राजा आणि एक गरीब ब्राह्मण यांची मैत्री होऊ शकते का? आजच्या काळात जर आपण पाहिलं तर अशी मैत्री आपल्याला क्वचितच दिसेल, किंबहुना जवळजवळ नाही. एकदा एखादा मित्र पदावर गेल्यानंतर, मोठा राज्यकर्ता झाल्यानंतर तो आपल्या गरीब मित्राला ओळख देईलच असं नाही. पण भगवान श्रीकृष्ण असे होते की जे आपल्या मित्राला कधीही विसरले नाही. एके दिवशी सुदामाची पत्नी सुदामाला म्हणाली की एवढा मोठा तुमचा मध मथुरेचा राजा श्रीकृष्ण, तुम्ही त्याचं गुणगान गाता, एकदा जाऊन तर बघा तो आपल्याला काय मदत करतो का. आणि अशा प्रकारे बोलल्यानंतर सुदामा अगोदर जायला तयार नव्हता, परंतु गेला आणि गेल्यानंतर त्याला द्वारपालाने अडवलं. द्वारपालाने विचारलं की कुठं चाललास? अंगावर फाटके तुटकं धोतर अशा प्रकारच्या वेशामध्ये असलेला हा सुदामा तो म्हटला श्रीकृष्णाला भेटायचे मला, तो माझा मित्र आहे. मित्र म्हटल्यानंतर द्वारपाल सगळे हसू लागले. अरे म्हटले मित्र, अरे ते राजा आहेत, आमचे महाराज आहेत श्रीकृष्ण महाराज, आणि तू त्यांचा मित्र होऊच कसा शकतो? त्याला द्वारपाल काही सोडेना. तेवढ्यात एका द्वारपालाला वाटलं की आपण जाऊन महाराजांच्या कानावर, श्रीकृष्णांच्या कानावर ही बातमी घालावी. त्याने जाऊन वार्ता सांगितली की महाराज, एक गरीब ब्राह्मण बाहेर आलेला आहे, तो म्हणतो की मी आपला मित्र आहे, त्याचं नाव काय? तर सुदामा. आणि असं म्हटल्याबरोबर श्रीकृष्ण होते त्या अवस्थेमध्ये पा पादत्राण पायात नसतानाही धावत सुटले आणि जाऊन त्यांनी कडकडून सुदाम्याला मिठी मारली, आपल्या कवेत घेतलं, दरबारात आणलं, सिंहासनावर बसवलं. दोन चार दिवस त्यांचा पा त्याचा पाहुणचार केला आणि त्याने आणलेले पोहे मुठभर तेही खाल्ले. अशा प्रकारची मैत्री मैत्री असावी ती अशी असावी. ही जर मैत्री अशीच टिकली आत्ताच्या काळामध्ये तर प्रत्येकाला आनंद होईल, पण असं होत नाही. सध्याचा काळ व्यावहारिक काळ आहे, माणूस व्यवहारानुसार वागतो. ते श्रीकृष्णापासून शिकावं, मैत्री कशी करावी. आणि पुढे अर्जुन आणि श्रीकृष्ण, वास्तविक त्यांना सखा म्हटलं जातं, सखा म्हटलं तरी मित्रच. आणि अशा प्रकारे अर्जुन युद्धाचा प्रसंग आला महाभारताच्या, तेव्हा अर्जुनाला श्रीकृष्ण, अर्जुन आणि दुर्योधन यांनी दो दोन गोष्टी मागितल्या. तेव्हा श्रीकृष्ण म्हटलं, माझ्याकडे दोन गोष्टी आहेत, मी स्वतः एकटा आणि माझी फौज. दुर्योधनाने फौज घेतली आणि अर्जुन म्हटला की मला चालेल, तुम्ही एकटे असला तरी चालेल. आणि श्रीकृष्णाने शेवटी अर्जुनाच्या रथावरती सारथ्याचं काम केलं. म्हणजे एवढा मोठा श्रीकृष्ण, जगात प्रतापी ज्यांना म्हटलं जातं, जगन्नाथ म्हटलं जातं, विविध नावाने त्यांचा परमेश्वर म्हणून उल्लेख केला जातो, महात्मा श्रीकृष्ण म्हटलं जातं, तो शेवटी आपल्या मित्रासाठी रथावर आरूढ होऊन महाभारताच्या युद्धामध्ये अर्जुनाचा रथ चालवण्याचं काम त्यांनी केलं. तेव्हा मित्र असावं तर असा. मला अकबर बादशहाच्या काळातली एक गोष्ट आठवते की दिल्लीला त्यावेळेला मोगल बादशाह अकबर राज्य करत होता आणि एका गुन्हेगारानं, सुमेर सिंह नावाच्या गुन्हेगारानं एक गुन्हा केला आणि त्याला फाशी शिक्षा झाली. आणि फाशी शिक्षा झाल्यानंतर तो म्हटला, ठीक आहे हुजूर, तुम्ही मला फाशी द्या, पण माझी एक शेवटची इच्छा आहे, मला घरी जाऊ द्या, माझ्या बायको आणि मुलांना भेटू द्या आणि मी परत येतो आणि मग मला फाशी द्या. अकबर म्हणाला, तू परत येशील कशावरून, तू फरार होशील, पळून जाशील. तो म्हटला, नाही महाराज, मी जाणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो. तेव्हा अकबराने सांगितलं की तुझा एक एखादा मित्र जामीन होत असेल, राहत असेल, आमच्या ताब्यात राहत असेल तर मी तुला परवानगी देतो. त्याच वेळेला त्याचा मित्र वीरसिंह पुढं आला आणि म्हणाला, महाराज, त्याच्या जागेवर मी थांबतो आणि तो जर वेळेवर आला नाही तर मला फाशी द्या. आणि त्याप्रमाणे सुमेरसिंह आपल्या घरी गेला, बायको आणि मुलांना भेटला आणि परत निघाला घोड्यावरून. आणि त्याचा घोडा जखमी झाला, मध्ये रस्त्यात प्रवास करताना त्याला यायला उशीर झाला. तोपर्यंत वीरसिंहाला फासाच्या तख्त्यावर चढवण्यात आलं आणि आता फाशी देणार तो सुमेरसिंह तिथं पोहोचला. दोघंही राजपूत होते. राजपूत अपने आन बान पर पक्के होते हैं, कधीही आपल्या मित्राला धोका देत नाही असं इतिहासाचा दाखला आहे. आणि अशा प्रकारे सुमेरसिंह परत आल्यानंतर तो म्हणाला, महाराज वीरसिंहाला सोडा, मी आता आलोय. परंतु बादशाह म्हणाला, तुला उशीर झाला, तू दिलेली वेळ पाळली नाही. त्यांनी कारण सांगितलं की माझा घोडा जखमी झाला, मला यायला वेळ झाला, म्हणून मला थोडा वेळ झाला, पण माझ्या मित्राला फाशी देऊ नका. आणि मित्र असा होता की तो म्हटला, नाही महाराज, त्याला यायला उशीर झाला, त्याला बायका मुलं आहेत, मला कुणीही नाही आहे, मला तुम्ही फाशी द्या, त्याला सोडून द्या. दोघंही म्हणायला लागले, मला फाशी द्या, मला फाशी द्या. त्यांचं मित्रप्रेम पाहून बादशाह अकबर खुश झाला आणि दोघांनाही शिक्षा माफ केली. मैत्री असावी तर अशी, नाहीतर आपण मैत्री मित्र दिन मैत्री दिन पाळतो, एकमेकाला आलिंगन देतो आणि पुढं कट कारस्थान कपट करतो आणि मित्राला कसं फसवता येईल त्याची अनेक उदाहरणं आजच्या काळामध्ये घडत असताना दिसतात. तिसरा मित्र आहे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश. कवी कलश छत्रपती संभाजी महाराज, युवराज संभाजी महाराज असल्यापासून त्यांची मैत्री कवी कलशाबरोबर जमली. दोघंही साहित्यिक, कवी कलशही कवी आणि संभाजी महाराजही साहित्यिक. अशा प्रकारची मैत्री जमली आणि पुढे संभाजी महाराज पकडले गेले. त्यांच्याबरोबर कवी कलशही पकडला गेला. कवी कलश आणि संभाजी महाराज दोघेही लढत असताना संगमेश्वरी ते पकडले गेले. कवी कलशाला पहिल्यांदा बाण लागला आणि तो घोड्यावरून खाली कोसळला. संभाजी महाराजाला पळून जाता आलं असतं, परंतु आपला मित्र जखमी होऊन पडलाय म्हटल्यानंतर संभाजी महाराज थांबले आणि शत्रूंना त्या शत्रूंनी त्या दोघांनाही कैद केलं. दोघांना पुढे बहादूरगडामध्ये आणलं, शेडगाव पेडगावच्या, आणि तिथं आणल्यानंतर औरंगजेबाच्या पुढे उभं केलं. उभं केल्यानंतर संभाजी महाराजांना दोघांनाही कडक शिक्षा करायला सुरुवात केली. आणि याही अवस्थेमध्ये औरंगजेबाला संभाजी महाराजांनी मुजरा केला नाही, कवी कलशांनी केला नाही. तेव्हा औरंगजेब संतापलेला होता. संभाजी महाराजांच्या अंगातून रक्त गळत होतं आणि त्याच वेळेला या अशाही अवस्थेमध्ये कवी कलशाला काव्य सुचला आणि तो आपल्या मित्राची स्तुती करू लागला. यावन रावण की सभा शंभू वंद्यो बजरंग, लाल लसत सिंदूर सम खूब खेलो समरंग, जो रवी शशी लखत ही खद्योत होत बजरंग, त्यो तुझ तेज निहार के तत्त तेजो आवरंग, तत्त तेजो आवरंग. पहा, कवितेचा अर्थ असा आहे की रावणाच्या सभेमध्ये बजरंग म्हणजे हनुमान उभा होता प्रतिनिधी म्हणून, तो रामाचं निरोप घेऊन गेला होता, त्याला रावणानं कैद केलं आणि त्याच्या अंगावरती सगळं आपल्याला लाल सेंदूर दिसतो. तसं संभाजी महाराज लढत असताना त्याचं अंग छिन्न विच्छिन्न झालेलं होतं, रक्त गळत होतं, रक्ताळलेलं अंग घेऊन ते ताठ मानेने औरंगजेबाच्या पुढे उभे होते. आणि मग कवी म्हणतो कलश की रवी आणि शशी, सूर्य आणि चंद्र यांच्या प्रकाशापुढे जसा खद्योत म्हणजे काजवा बदरंग होतो म्हणजे निस्तेज होतो, त्याप्रमाणे राजा तुझं तेज पाहून औरंगजेब स्वतः तुला मुजरा करण्यासाठी तख्तावरून खाली उतरला. बघा, दोघंही मृत्यूच्या भीतीखाली वावरत होते, परंतु भीती नव्हती. मृत्यूच्या छायेत असताना सुद्धा मैत्रीमध्ये कसूर झाला नाही. आणि संभाजी महाराजाला भीती दाखवण्यासाठी औरंगजेबानं आज्ञा केली की कवी कलशाचा शिरछेद करा, आणि कवी कलशाचा शिरछेद केला. परंतु कवी कलश यांनी माघार घेतले नाही, माफी मागितली नाही, आपल्या मित्रासाठी बलिदान केलं. इतिहासकारांनी काही पूर्वी लिहून ठेवलेले आहे की कवी कलश हा औरंगजेबाचा हेर होता, संभाजी महाराजाला पकडून देण्यासाठी इथं आला होता. अशा प्रकारचे आमचे इतिहासकार ज्यांनी असा इतिहास लिहून संभाजी महाराजाची बदनामी केली, धन्य ते इतिहासकार. असेच इतिहासकार जर तयार झाले तर महाराष्ट्राच्या आणि देशाचा इतिहास कोणत्या देशाकडे जाईल सांगता येत नाही. तेव्हा मैत्री असावी तर अशी. त्यानंतरची मैत्री आपण पाहतो संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव. पडत्या काळामध्ये औरंगजेबाला इथंच गाडून टाकायचं काम ज्या वीरांनी केलं ते म्हणजे मराठशाहीतील दोन्ही सेनापती संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव. यांचं नाव ऐकलं तरी शत्रू आपल्या घोड्याला विचारायचे की तुला पाण्यात संताजी धनाजी दिसतात का? दोघांनी मिळून अशा मोहिमा काढल्या की औरंगजेब पाच लाख फौज घेऊन आलेला असताना लाखभर सुद्धा फौज त्याची शिल्लक ठेवली नव्हती. मुठभर सैन्यानिशी लढणारे हे दोन वीर एकमेकावर जीवापाड प्रेम करायचे. पण पुढे मैत्रीमध्ये थोडासा दुरावा आला. पण संताजी धनाजी हे नाव जोडीनं घेतलं जातं, हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. त्यानंतर महाराज संभाजीराजाला कैद केलं आणि कैद करायला अण्णाजी दत्तो आले. त्यावेळेला जोत्याजी केसरकर आणि रायप्पा महार हे दोघंही संभाजी महाराजाचे मित्र होते, केवळ सेवक नव्हते. बालपणापासून ज्यांनी संभाजी महाराजांची काळजी घेतली होती आणि संभाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी दोघांना आपलं मित्र मानलं होतं, ते शेवटपर्यंत महाराजाशी प्रामाणिक राहिले. अण्णाजी दत्तो जेव्हा त्यांना कैद करायला आले तेव्हा बाबाजी ढमढेरे, ज्योत्याजी केसरकर आणि रायप्पा महार महाराजांच्या पुढे जाऊन उभे राहिले आणि म्हणाले, जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत तुम्ही आमच्या महाराजाला हात लावू शकत नाही. आमचा आमच्या देहाच्या चिंधड्या होतील तेव्हाच तुम्हाला संभाजी महाराज मिळतील. मित्र असा असावे. पुढे जो संभाजी महाराज कैद झाले आणि कैद झाल्यानंतर त्यांना औरंगजेबाचा सेनापती बहादूरगडाकडे घेऊन येत असताना ते ज्योत्याजी केसरकरला कळलं आणि त्यांनी इकडून तिकडून शंभर मावळे गोळा केले आणि संभाजी महाराजांना घेऊन जाणाऱ्या फौजेवरती त्यांनी हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये जवळजवळ शंभरच्या शंभर शंभर वीर मारले गेले. ज्योत्याजी केसरकरही जखमी होऊन पडले, परंतु शेवटपर्यंत प्रयत्न करणारा असा छत्रपती संभाजी महाराजांचा पुनाळचा वीर, ज्याचं गाव कोल्हापूरजवळ पुनाळ नावाचं गाव आहे, तिथले ज्योत्याजी केसरकर हे इतिहासात अमर झाले. त्याचबरोबर रायप्पा महार महार जमातीतला असला तरी छत्रपती संभाजी महाराजांचा मित्र होता. संभाजी महाराजांना बहादूरगडामध्ये नेऊन ठेवलं असे कळल्यानंतर महाराजाला सोडवण्यासाठी तो पाणी वाहण्याच्या निमित्ताने आत शिरला आणि जे संभाजी महाराजांच्या अवतीभोवती रक्षक होते त्यांच्यावर त्यांनी जोरदार हल्ला करून त्यांचे तुकडे तुकडे केले. परंतु महाराजाला तो सोडू शकला नाही, कारण अनेक वीरा अनेक शत्रूच्या अनेक सैनिकांनी त्याला घेरलं आणि त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. परंतु आपल्या मित्रासाठी, आपल्या केवळ राजासाठी नव्हे, छत्रपती संभाजी महाराजासाठी शेवटचं बलिदान या रायप्पानी दिलं. इतिहासात तो अमर झाला. आणि आता अलीकडचं एक उदाहरण सांगितलं जातं. ऑलिम्पिकला सामने चालले होते. कतारचा बारसिंग आणि इटलीचा तांबेरे हे दोघं उंच उडी मारण्यात एकमेकाचे स्पर्धक होते. तीन पॉईंट सात पर्यंत त्या दोघांनी उडी मारली आणि शेवटी इटलीचा तांबेरे जखमी झाला हे कळलं आणि आता गोल्ड मेडल कतारच्या बारसिंगला मिळणार, तेव्हा आपला स्पर्धक जखमी झालेला आहे म्हटल्यानंतर एखाद्याला आनंद झाला असता. आता फक्त त्याने उडी मारायची, कारण स्पर्धक राहिलेलाच नव्हता आणि सुवर्णपदक त्याला मिळणार होतं. परंतु ते बारसिंगला पटलं नाही आणि तो आपल्या पंचांना म्हणाला की मी एकट्याने उडी मारण्यात काय मजा आहे, मला हे बक्षीस असं नको आहे, माझा मित्र जखमी आहे, त्याला उडी मारता येत नाही, पण लक पण मला असं वाटतं की मी जर उडीच मारली नाही तर आम्ही दोघंही सुवर्णपदकाचे मान मानकरी ठरू. तेव्हा माझ्या मित्राला रौ रौप्य पदक देण्यापेक्षा आम्हा दोघांनाही सुवर्णपदक द्या, मला तर तुम्ही देणारच आहात, त्यालाही द्या. मैत्री असा अशी असावी, निकोप असावी. आपल्या मुलांना खेळाला सोडा.
खेळाला सोडल्यानंतर खेळामध्ये मैदाना मैदानावरती जी मैत्री जमते ती खरी मैत्री असते. त्याची हार असो नाही तर जीत असो, परंतु जीत आणि हार दोन्ही पचवण्याची क्षमता त्यांच्या अंगी निर्माण होते. तेव्हा असे दोन मित्र जगप्रसिद्ध झाले. या मैत्री दिनाच्या निमित्ताने मला एवढाच संदेश द्यायचा आहे की मित्र असे असावेत. तुम्ही श्रीमंत असा, गरीब असा, आपण येताना काही घेऊन आलो नाही, जाताना काही घेऊन जा जाणार नाही. मग माणसाने माणसाची माणुसकीने वागावं, हा धर्म याच्यातून आपण शिकलं पाहिजे. पैसा, संपत्ती, स्थान, तुमचं पद हे सगळं मेल्यानंतर इथंच राहतं, संपून जातं. परंतु मैत्री मी सांगितल्याप्रमाणे इतिहासात अमर होते. यशवंतराव चव्हाण गरीबातला गरीब गरीब कराडचा माणूस जर दिल्लीला आला, सहज यशवंतराव चव्हाण साहेबांना भेटायचा, ते त्याची विचारपूस करायचे, त्याच्या अडचणी दूर करायचे. विलासराव देशमुख, वसंतदादा पाटील, शरदचंद्र पवार साहेब या अशी माणसं होऊन गेली. त्यापैकी आज शरदचंद्र पवार साहेब हयात आहेत, बाकीची मंडळी हयात नाहीत. परंतु ते त्यांना एकदा विचारलं की तुम्हाला अशी खात्री कशी वाटते की लोक तुम्हाला मतं देतील? ते म्हटले, माझं लोकांशी एवढं अंतरंगाचं नातं आहे, कोणी असो, गरीब असो, श्रीमंत असो, मी नावानिशी त्याला हाक मारतो आणि त्याला आपुलकी निर्माण होते. तेव्हा मैत्री अशा असावी आणि अशा प्रकारची मैत्री केली तर आणि करावी असं मला वाटतं. या मैत्री दिनाच्या निमित्ताने एक संदेश यापेक्षा अधिक काय द्यावा. आजच्या काळामध्ये फसवणारे मित्र अधिक असतात, किंबहुना मैत्री करायची ती फसवण्यासाठी. मग फेसबुकची मैत्री असो, नाहीतर तुम्ही सरळ सरळ मैत्री करा. बरेच उदाहरणं आपल्याकडं असे दिसून येतात की मैत्रीच्या नावाखाली कुटुंबाला लुटलं जातं, मित्राला लुटलं जातं. तेव्हा एक संदेश एवढाच लक्षात ठेवा की अंतःकरण हे शुद्ध असलं पाहिजे. मैत्री करायची शुद्ध मनाने करा. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा अशी एक म्हण आहे. त्याप्रमाणे मला वाटतं यापेक्षा अजून अधिक उदाहरणं देण्याची काही गरज नाही. या मैत्री दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मित्रत्वाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.